हा एकनाथ शिंदेचा बालेकिल्ला, हिंगोली जिल्हा एकनाथ शिंदेचा.
दादा, दोन्ही ठिकाणी तुमचा उमेदवार निवडून आलाय. दोन्ही ठिकाणी तुमची प्रतिष्ठा पणाला लागली होती. आपण बघताय की इथे लोकांना हात
पणा फिनाला काय नाही, ते आईला पणाला लावलाय.
मोठ्या प्रमाणामध्ये तुमच्यावर विरोध झाला होता, मोठ्या प्रमाणात विरोध झाला होता, मोठ्या प्रमाणात विरोध करण्यात आला होता तुमच्यावर.
12,000 पठ्ठ्या निवडून आला. 12,000, 12,000, 12, 12.
बघतायत आपण, बांगर जल्लोष करतायत आणि या ठिकाणी मोठी गर्दी आहे. दादा, विजयाचा जो जल्लोष आहे, आता पुढची रणनीती कशी असणार आहे?
या ठिकाणी हिंगोली जिल्ह्यावरती कळमनुरी आणि हिंगोली या दोन्ही शहरावर शिवसेनेचा करकरीत भगवा फडकलाय. नगरसेवक हिंगोलीमध्ये 16 आणि कळमनुरीमध्ये 13. एकतर्फी विजय हा माझ्या सर्वसामान्याच्या चरणी मी अर्पण करतो.
विजयाचा गुलाल उधळलाय, शुभेच्छा देणार आहात का जनतेला?
ही निवडणूकच जनतेने हातामध्ये घेतली होती आणि ही सर्व विजय हा माझ्या हिंगोली शहर आणि कळमनुरी वासियाच्या चरणामध्ये हा संतोष बांगर अर्पण करतोय त्याला.
विरोधकांना काय सांगाल आता?
विरोधकाचं काही राहिलंच नाही. विरोधकाला.